लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस नितीन गडकरी. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस नितीन गडकरी. पहिला महाराष्ट्र आरोग्य भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस. पहिला महाराष्ट्र आरोग्य भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस डॉक्टर रवींद्र कोल्हे व डॉक्टर स्मिता कोल्हे. डॉक्टर रवींद्र कोल्हे व डॉक्टर स्मिता कोल्हे. हम्म पहिला महाराष्ट्र आरोग्य भूषण पुरस्कार रवींद्र कोल्हे, स्मिता कोल्हे. रवींद्र कोल्हे, स्मिता कोल्हे, नवरा बायको असतील ना. नेक्स्ट, वनभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस चैत्राम पवार, धुळे. चैत्राम पवार. देऊ पुढचा. एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार विनोद कुमार शुक्ला. एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार विनोद कुमार शुक्ला. चालतंय रे पटापट. नेक्स्ट, साहित्य अकादमी साहित्य अकादमी युवा पुरस्कार. साहित्य अकादमी युवा पुरस्कार प्रदीप कोकरे. आणि त्यांच्या कादंबरीचं नाव बी घ्या. प्रदीप कोकरे यांना भेटलाय आणि त्यांच्या कादंबरीचं नाव खोल खोल दुष्काळ डोळे. खोल खोल दुष्काळ डोळे. प्रदीप कोकरे, प्रदीप कोकरे. प्रदीप कोकरे. नेक्स्ट, साहित्य अकादमी बाल पुरस्कार. कादंबरीचं नाव खोल खोल दुष्काळ डोळे. खोल खोल दुष्काळ डोळे. पुढचा प्रश्न, साहित्य अकादमी बाल पुरस्कार. साहित्य अकादमी बाल पुरस्कार सुरेश सावंत. सुरेश सावंत आणि त्यांच्या कविता संग्रहाचं नाव आहे आभाळ माया.
हे दोन पुरस्कार लक्षात ठेवायचे. युवा कोणाले? प्रदीप कोकरे आणि बाल पुरस्कार सुरेश सावंत. आभाळमाया. सरस्वती सन्मान दोन हजार चोवीस तो भेटलाय महा महापाध्याय महा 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 महोपाध्याय महामहोपाध्याय साधू भद्रेश दास साधू भद्रेश दास यांना सरस्वती सन्मान मिळालेला आहे. महामहोपाध्याय साधू भद्रेश दास यांना सरस्वती सन्मान मिळालेला आहे. एकूण एकशे एकोणचाळीस व्यक्तींना पद्म पुरस्कार मिळाले. एकूण एकशे एकोणचाळीस व्यक्तींना पद्म पुरस्कार मिळाले. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार आता लिहिलाय आपण. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक लिहिलाय ना? हा, त्याच्यानंतर हा हा नाही लिहिलाय आपण. बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस नवीन आहे. बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस डेव्हिड झाले दोन हजार पंचवीसचा, आपण चोवीस चे लिहिले होते. डेव्हिड झाले पुरस्काराचं बी लेक्चर आपल्या युट्यूब चॅनलला पडलंय, पाहून घ्यायचं. बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस डेव्हिड झाले. त्यांच्या कादंबरीचं नाव आहे फ्लेश. फ्लेश. पोलीस भरतीसाठी I M P Ramon Magsaysay पुरस्कार. रॅमन मॅगसेसे पुरस्कार सगळ्यात पहिला कोणाला भेटला होता रे? विनोबा भावे. वर्ष एकोणावीसशे अठ्ठावन्न. तोकड्यात दिलाय ते वाचून घ्यायचं. रॅमन मॅगसेसे दोन हजार पंचवीस दोन व्यक्तींना भेटला आहे आणि एक संस्थेला. त्या व्यक्तींचं नाव लिहा. शाहिना अली. रॅमन मॅगसेसे पहिला भेटला आहे शाहिना अली, मालदीव.
शाहिना अली मालदीव. मालदीव हे तिच्या देशाचं नाव आहे बरं का, नाही तर तिचं नाव जरी घ्यायचं तुम्ही. शाहिना अली ही व्यक्ती आहे मालदीवची, मालदीव कंसात लिहायचं. आणि दुसरी आहे फ्लेवियानो फ्लेवियानो काय अँटोनियो एल विलानुएवा. फ्लेवियानो अँटोनियो एल विलानुएवा अशा या दोन व्यक्तींचं नाव आहे. पहिलं सोपं होतं शाहिना अली आणि दुसरं फ्लेवियानो अँटोनियो एल विलानुएवा. ही फिलिपाईन्सची आहे. ही फिलिपाईन्सची आहे. आणि ह्या दोन लोकांसोबतच एक संस्थेला बी तो पुरस्कार भेटलाय. त्या संस्थेचं नाव लिहून घ्या. तीन number, the foundation the foundation to educate girls, the foundation to educate girls globally. ही भारताची संस्था आहे, म्हणजे शंभर टक्के रॅमन मॅगसेसेवर प्रश्न यावर्षी आहे. ही संस्था कोणत्या देशाची आहे? भारत. रॅमन मॅगसेसे तीन लोकांना भेटला आहे, एक शाहीना अली, फ्लेवियानो आणि तिसरं एक संस्था आहे. त्या संस्थेचं नाव लिहा रे, the foundation. इथं लिहितो ना, तिचं नाव लिहिलं मग आपल्या संस्थेचं नाव लिहिणार नाही का? The foundation foundation to educate girls to educate girls globally globally. आणि ही संस्था आहे आपल्या भारताची, म्हणजे याच्यावर शंभर टक्के प्रश्न आहेच. हम्म भारत झालं. सर आलेले, आपण इथे थांबू. हम्म.